नमस्कार, Ramas Creative Class तुमचे स्वागत आहे. आजचा आपला फ्री बेसिक मेहंदी कोर्सचा 6वा दिवस आहे. यापूर्वी आपण खूप सारं काही शिकलेलो आहोत आणि आज पण खूप असं महत्त्वाचं आपण शिकणार आहोत. मैत्रिणींनो, तुम्ही हा व्हिडिओ कुठून पाहता ते कमेंटमध्ये नक्की सांगा. त्याचबरोबर जास्तीत जास्त व्हिडिओ शेअर करा, जेणेकरून जितके जास्त लाईक्स आणि व्ह्यूज येतील तितकं मला प्रोत्साहन मिळेल. तर पहा, आता आपल्याला एक बिंदू आपण काढणार आहोत, म्हणजे डॉट्स काढणार आहोत. तर डॉट्स काढण्यासाठी काय करायचं आहे, ही जी मेहंदी आहे ना, तर अगोदर आपण डॉट्स कसा काढतो ते मी तुम्हाला दाखवते. डॉट्स म्हणजे काय, असं आपण करतो, बरोबर आहे, आणि असं करतो, तर हे चुकीचं आहे. आता डॉट्स करताना काय करायचं आहे, सर्वात अगोदर मेहंदी जी आहे आपली अशी पकडायची, उभी पकडायची आहे, अशी नाही पकडायची, उभी पकडायची आहे. आणि डॉट्स जेव्हा आपण देणार तर आपण हा डॉट दिला, उचललं, दुसरा डॉट दिला, तर पहा याला मेहंदी आहे, त्याच्यामुळे काय करायचं आहे, प्रत्येक डॉट काढताना आपल्याला ही मेहंदी अशी पुसायची आहे. डॉट काढताना म्हणजे आपल्याला वाटलं की आपल्या कोनच्या इथं मेहंदी थोडीशी बाहेर अशीच राहिलेली आहे तर ती पुसायची आहे. तर आपण डॉट्स काढूया. डॉट काढताना सर्वात अगोदर असं मेहंदी वरती पकडायची आहे आणि बरोबर कोन असा सरळ वरती येईल असं ठेवायचं आहे आणि मेहंदी आपल्याला हळूहळू हळू अशी सोडायची आहे. जितका डॉट झाला पाहिजे तितका डॉट झाला की अलगद आपली जी मेहंदी अशी वरती अशी आपल्याला उचलायची आहे. तर हा असतो आपला परफेक्ट डॉट. पहा, हा आपला असा डॉट असतो. पुन्हा एकदा मी तुम्हाला दाखवते. सरळ असं वरती पकडायचं आहे, असं नाही पकडायचं, तिरकं वरती पकडायचं आहे. कोनचं जो टोक आहे एकदम सरळ असलं, उभं असलं पाहिजे आणि कोन नाही आपल्याला टेकवायचा. तर जी कोनच्या पुढे जी मेहंदी येते ना, ती मेहंदी आपल्याला असं थोडीशी अशी टेकवायची आहे आणि अलगद आपण जितका डॉट पाहिजे तितकी आपल्याला मेहंदी सोडायची आहे. डॉट झाला की मेहंदी स्टॉप करायची आणि अलगद आपल्याला असं वरती असं हे उचलायचं आहे. हा असतो आपला डॉट. आता आपण डॉट काढूया. तर पहा, डॉट काढताना अगोदर काय करायचं आहे, आता हा आपण मोठा डॉट काढलाय. तर पहा, हे डॉट काढते. अगोदर एकसारखे असे हे डॉट काढून घ्यायचे. जर तुम्हाला काही कळत नसेल तर तुम्ही मला कमेंटमध्ये विचारू शकता. आता एकसारखे डॉट झाले तर आता काय करायचं आहे, एक मोठा डॉट घ्यायचा, एक छोटा डॉट घ्यायचा, पुन्हा एक मोठा डॉट घ्यायचा, पुन्हा एक छोटा डॉट घ्यायचा. अशा पद्धतीने ही तुम्हाला प्रॅक्टिस करायचं आहे. त्याच्यानंतर एक मोठा डॉट, त्यानंतर दोन छोटे डॉट, त्यानंतर पुन्हा एक मोठा डॉट, त्यानंतर पुन्हा दोन छोटे डॉट. जेवढी प्रॅक्टिस करणार तुम्ही तेवढं तुमचे डॉट चांगले येणार, कारण की ना तुम्ही पाहिलं असेल मेहंदीमध्ये डॉट एवढे भारी वाटतात ना, खूप छान वाटतं ती मेहंदी बघायला. त्याच्यामुळे तुम्ही असं करायचं आहे. त्यानंतर डॉट काढायचा एक मोठा, त्यानंतर त्याच्यापेक्षा जरा लहान काढायचा, त्यानंतर त्याच्यापेक्षा पण लहान काढायचा, त्यानंतर त्याच्यापेक्षा लहान काढायचा, त्यापेक्षा लहान आणि त्यापेक्षा लहान, असे आपल्याला डॉट काढायचे आहेत. त्यानंतर पुन्हा आपण डॉट काढूया आणि त्याच्या बाजूने आपल्याला डॉट काढायचे आहेत. अशा पद्धतीने काढा. ही तुमची प्रॅक्टिस झाली की मग काय करायचं आहे, एक आपल्याला अशी ही लाईन अशी रेष मारून घ्यायची आहे अशी, आणि मग आपल्याला त्या रेषावरती आपल्याला डॉट काढायची प्रॅक्टिस करायची आहे. पहा, अशा पद्धतीने सुद्धा तुम्हाला प्रॅक्टिस करायची आहे. आता मी तुम्हाला इथे या मोठ्या दाखवलेल्या आहेत, तुम्ही अशी लाईन घ्यायची आहे आणि आता इथे जसं शिकवलं तसं तुम्ही इथे मोठा डॉट देऊ शकता, त्यानंतर इथे छोटा डॉट देऊ शकता, पुन्हा इथे छोटा डॉट देऊ शकता. म्हणजे जी आपण प्रॅक्टिस केलेली आहे ती तुम्हाला लाईनवरती सुद्धा करायची आहे. म्हणजे इथे जी प्रॅक्टिस केली छोट्या मोठ्या डॉटची ती प्रॅक्टिस तुम्हाला इथे सुद्धा करायची आहे. त्यानंतर आपण ह्या दोन रेषा घेऊया, जराशा लांब आपण ह्या रेषा घेतल्यात. आता याच्यावरती आपल्याला प्रॅक्टिस करायची आहे, कारण की ह्या डॉटवरून एवढ्या छान छान डिझाईन होतात ना मेहंदीच्या, खूप छान डिझाईन होतात.
तर अशा पद्धतीने पुन्हा इथे मैत्रिणी, तुम्हाला व्हिडिओ आवडत असेल ना तर प्लीज कमेंटसुद्धा करत जा आणि तुमच्या मैत्रिणीला, बहिणीला, सगळ्यांना तुम्ही ह्या व्हिडिओ शेअर करा, जेणेकरून त्या पण फ्रीमध्ये छान छान हा मेहंदीचा कोर्स करतील. तर अशा पद्धतीने तुम्हाला डॉटची प्रॅक्टिस करायची आहे. काही पण जर तुम्हाला समजा डॉट काढायला आला नाही ते विचारा, पण जसं सांगितलं तसं केलं तर तुम्हाला नक्कीच डॉट एका याच्यात काढायला येईल. डॉट काढणं खूपच सोपं आहे. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा. धन्यवाद.